नाना नमस्कार.
नमस्कार.
आज या हिंदकेसरी वडकीच्या मैदानामध्ये गाडी पळाली. आपला सर्वांचा लाडका घोटकरांचा छोटा सर्जा, ज्याची आता अखंड महाराष्ट्रभर चर्चा आहे आणि त्याच्यासोबत पळाला नवम हिंद केसरी म्हणजे बक्या डॉन. आधी मला वाटतं गाडी सुटून आली होती, त्या गाडीला सुद्धा गॅस लागलेली आणि नंतर गाडी पळाली, ती पण अतिउत्तम पळाली. काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
नाही, नियोजन हे आमचं अगोदर ठरलेलंच होतं. अरुणनी जगदीशनी नियोजन केलं होतं आणि त्या हिशोबाप्रमाणे आज मैदानाला आम्ही आलो. गाडी पहिले सुटून आली, आम्हाला पण म्हणजे ती धाकधूक झाली होती काय झालं ते, पण नंतर समजलं की सुटून आले म्हणून. पण नंतरला पण गाडीला चांगला गॅस लागला,
बबलू चाचानी गाडी कशी पळवली काय सांग?
एकदम सुंदर गाडी पळवली.
विशेष ना बकासूर असला म्हणजे बबलू चाचा फिक्स असतं.
फिक्स फिक्स
आणि भरपूर दिवस झाले हीच चर्चा होती का आजच्या या मैदानामध्ये गट्ट एकदम खुल्लाच पास होईल. त्याच्यानंतर सेमी पण आता बघूया कशी होत आहे. पण सर्व प्रेक्षकांची इथं चर्चा झालेली आहे का आज नंबर तुमचाच आहे,
सगळ्यांचं प्रेम.
सगळ्यांचा प्रेम. आणि जो आपला वडकीकरांचा नियोजन आहे, या नियोजनाबद्दल काय बोलाल?
नाही, नियोजन त्यांचं सुंदर आहे मैदानाचं. आवडलं की सुट्टीला पण खाली एवढी जेवढी काय पाहिजे तेवढी माणसं जाऊन देत नाहीत, सुट्टी मेकरच जाऊन देतात, त्यामुळे मला अति आवडलं त्या गोष्टी.
तिकडून मुंबईवरून कधी आलाय आपला सर्जा?
आम्ही मुंबईवरनं सर्जा काल आला आणि बाकी सगळी टीम आमची आज आली.
आणि मागच्या सीझनला बघले आम्ही जेव्हा आपला बकासूर आहे याला बाउन्सर बघितले होतं, पण आज सर्जाला सुद्धा बाउन्सर, काय बोलाल याबद्दल?
नाही, बाउन्सर अशासाठी आले की माझी सासरवाडी पुण्यातलीच, येरोड्याची, तर माझा स्वतः मेवणा असल्या कारणामुळे त्याची स्वतःची सिक्युरिटी आहे. तर आज एवढा नामांकित बैल पळायला येतोय म्हणून मग त्यांनी ते बाउन्सर हे केले.
खूप कमी कालात इतका मोठा नाव होतंय, काय बोलाल याबद्दल?
आता ती जो आम्हाला आनंद आहे कमी काळात नाव होतोय, हे आमच्या मोठ्या सर्जाचे कुठेतरी आमच्यावरती असलेला आशीर्वाद आहेत.
आशीर्वाद आहे. आणि मला वाटतं आपला छोटा सर्जा आहे, सोशल मीडियावर आता त्याचा बाबा पण आणि त्याची आई पण आली, कुठेतरी प्रेम
हो, मग प्रेम आला त्यांचा की बऱ्याच जणांची इच्छा होती की त्याचे आईवडील बघावे म्हणून, तर ते सगळ्यांनी आता बघितले.
बघितलं आणि त्यांच्याच म्हणजे आशीर्वादाने आता मुंबई झाली, पूर्ण महाराष्ट्र झाला गाजवतं घोटचा सर्जा, काय बोलाल?
आता सर्जानी आमच्या ज्या मनातल्या इच्छा होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या. अजून अजून आमची इच्छा आता काय तशा त्याच्याकडे बाकी राहिल्या नाहीत, कारण त्यांनी बिनजोडमध्ये पण केल्या आणि छाचेकड्यात पण केल्या.
त्या दिवशी पण एक खूप चांगली बिंजोरला गाडी फेऱ्याला पळाली, जो आपला कोसगावकरांचा भुंगा आहे मिलिंद शेठ पाटील यांचा, त्या गाडीला पण खूप गॅस लागलेली खालून.
भुंगा असा फेराच नाही मी बघितला, एवढा सुंदर फेरा झाला तो.
आणि मला वाटतं आज भुंगा पण इथं होता, पण त्यांच्या बाबांचा पुण्यस्मरण हा.
वर्ष पुण्यसमन असल्या कारणामुळं ते आज आले नाहीत.
आणि आता प्रेक्षकांची आता तिथं चर्चा चाललेली आहे, काय बोलाल त्याविषयी, एक नंबराच्या विषयी?
नाही, आता ते सगळं सर्जावर असणारं प्रेम आहे त्यांचं.
बरोबर आहे.
ते प्रेमापोटी जे काय असेल आता त्याचा होईल लागेल निकाल. पण हे सर्जावर असलेलं प्रेम आहे प्रत्येक प्रेक्षकांचं
असंच प्रेम राहू द्या.
असं, आणि आम्ही सगळ्यांना असंच प्रेम ठेवायला सांगणार.
मगाशी पण मी बघितले ना, भरपूर सारे लोक फोटो खेचायला येतात, कोणालाच तुम्ही नाकार नाही देत.
नाही, आम्ही नकार नाही देणार. फक्त आम्ही एकच सांगतो की पळून आल्यावर कोणी काढू नका, कारण तो गरम होतो, मग तो लात वगैरे मारतो किंवा मारायला धावतो. थंड झाला का कोणीही फोटो काढा.
आता त्याच्यानंतर अजून एक चर्चा चाललेली आहे पुसेगावच्या नियोजनाची, ती पण बकासूर सोबतच गाडी पळणार आहे. काय बोल?
पळेल 100%.
100% पळेल ना? चालेल. आता चांगला एक गटपास केला आहे आणि सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि माझ्या चॅनल करून शुभेच्छा असतील तुम्हाला. आज गुलाल पण व्हावा आणि नम्रात पण गाडी राहावा.
धन्यवाद.